हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? तर तुमच्या सर्वांची डिमांड होती की ताई तुम्ही बरे आहात, हा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, तर बाळ लवकरात लवकर दाखवा. तर या व्हिडिओच्या
चला फ्रेंड्स, तर स्वराजच्या काही आठवणी आणि आज स्वराजचा बर्थडे मुंबई येथे साजरा करण्यात आला. त्याच्या बर्थडे निमित्त आम्ही काही सोने आणि चांदीची खरेदी केलेली आहे, जी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला,
हे सेल्फ गिफ्ट माझ्यासाठी बघा बरं.
माझ्यावर जी वेळ आली होती ना ती कोणत्याच आईवर येऊ नये आणि मी तेव्हा मदत मागितली आणि thank you so much त्या प्रत्येक व्यक्तीला की तेव्हा त्यांनी मला मदत केली आणि भरपूर लोकांची मी मदत पण परत केलेली आहे. तर चला, आज स्वराजच्या बर्थडे निमित्त काय खरेदी केली, कसा वाढदिवस झाला, शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आम्ही आलेलो आहोत मुंबईला आणि सगळ्यात पहिला फोन जर कोणाचा आला असेल तसा तर आईचा पण आला होता, परंतु मी झोपलेली होती आणि रात्री आम्हाला उशीर झाला यायला. तर आईला म्हटलं, आई म्हणे कुठं आहे पांडू? याला पांडू म्हणतात सर्वजण, कारण याचं जन्मनाव पांडुरंग आहे, कारण आषाढी एकादशी होती ना तेव्हा याचा जन्म झालेला आहे. आणि याचे सरच जन्माचं हे एवढं छान आहे ना, गुरुवार होता, संध्याकाळचे साडेसहा वाजले होते आणि दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशी होती. तर याचं जन्मनाव पण पांडुरंग निघालेलं आहे, म्हणून याला आम्ही सर्वजण घरी म्हणजे माझ्या फॅमिली मेंबर जे आहे ते पांडू पांडू बोलतात. तर म्हटलं पांडू झोपलेला आहे. नंतर त्याच्या आप्पाचा फोन आला कारंजाच्या, मग त्याच्या आप्पाने त्याला बर्थडे विश केलं. आता मी पण करते, हॅपी बर्थडे बेटा, thank you बोलायचं बेटा आपण.
Thank you.
Okay, काय गिफ्ट पाहिजे बेटा?
पिल्ली.
पिल्ली पाहिजे? डॉगीची पिल्ली नाही बेटा, आपल्या ज्यानं सांभाळणं नाही होऊ शकत तिला. चला बरं, चला आता मी फ्रेश होते सर्वात अगोदर आणि बघू आता स्वराजचा आज बर्थडे कसा सेलिब्रेशन आपण करणार आहोत.
लवकरच घे.
त्याला गिफ्ट आणायला जायचं आहे सगळ्यात पहिले. ओके चला.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर दोन दिवस झाले आम्ही मुंबईमध्ये आहे, ज्याच्यामुळे ब्लॉग वेळेवर पडत नाही आहे, परंतु असो मुलांचा वाढदिवस वर्षातून एकदाच येते. तर इथं आम्ही तयार झालेलो आहो आणि आम्ही निघालेलो होतो चेंबूरला, कारण स्वराजला आज मला काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं आणि स्वराजसोबत मला स्वरासाठी सुद्धा ते गिफ्ट घ्यायचं होतं. आणि काही लोक उगाचच म्हणतात तुझा नवरा सोबत आहे सोबत आहे. ठीक आहे बाबा, तुम्हाला जर असं वाटत असेल ना तो सोबत आहे तर हो सोबत आहे, परंतु आज जे काही खर्च झाला किंवा जे काही खरेदी केली त्याच्यात नवऱ्याचा एक रुपये नाही आहे, जे मी आधीपासून सांगते. आणि मी जर खोटं बोलत असेल ना तर माझे स्वामी मला नक्कीच बघून घेतील, कारण आधीपासून लोकांनी तेच केलेलं होतं मला मागे ओढण्यासाठी, माझ्यावर चुकीचे आरोप लावणे, माझ्या चरित्रावर आरोप लावणे, परंतु कोणीही कधीही काही सिद्ध करू शकलं नाही, कारण स्वामीसुद्धा सत्याची साथ देत असतात. म्हणून ज्या वेळेस मला या मुलाला वाचवण्यासाठी लोकांकडे मदत मागावी लागली, मला भिकारी, तुमची औकात नाही आहे पैदा करायची, कशाला पैदा केले, काय काय मला बोलण्यात आले होते, परंतु मी तेव्हा सहन केलं, कारण मला फक्त न फक्त माझ्या मुलाला वाचवायचं होतं. आणि त्याच्यानंतर माझं जसं यूट्यूब पेमेंट आलं तसं मी सर्वांची मदत परत पण केलेली आहे. असं एक दोनच लोक आहेत की ज्यांनी त्यांची मदत परत केली नाही, कारण त्यांना बाळ वगैरे नव्हतं, तर त्यांनी असं म्हटलं होतं की असं आम्ही समजतो की आमचंच बाळ आहे.
समजा पेंडो नाही हे करून ते कोण अशी नाही पाहिजे, माणसं चांगली दिसते.
सो असो, तर स्वामींनी तेव्हापासून परिस्थिती बदलली बदललेली आहे की आता मला कोणालाही
पूर्ण काय याच्यात थोडीशी अशी हे असते.
ही जाड आहे बघा.
पैशांची मदत मागण्याची वेळ येत नाही आणि मी सेविंग पण करून ठेवत असते.
ही हायवे चेन बॉक्स बॉक्स एक नंबर पण.
तर आम्ही फायनली हरेश्वर ज्वेलर्स चेंबूर येथे गेलेलो होतो, कारण इथं खूप सुंदर असे लॉकेट मिळते.
हे सेल्फ गिफ्ट माझ्यासाठी. बघा बरं किती चांगलं आहे आमच्या तिघा मालकांचं. एका महिन्यात आमचे पंधरा दिवसात तिघांचे बर्थडे होऊन जातात, पण तिघांना गिफ्ट मलाच घ्यावं लागते, मला पण स्वतःला मलाच घ्यावं लागते. <laughs> घेऊ का रे मी हे गिफ्ट? हे घेऊ का माझ्यासाठी? तू दे ना मला घेऊन, दे ना.
मोठा झाल्यावर देणार बोल.
हा काय बोल,
मोठा झाल्यावर देणार बोल ना.
माझ्यासाठी घेऊ का बाळा? हे घेऊ का? छान आहे ना?
चेन आहे.
ही किती लावते?
तर अशा पद्धतीने स्वराज माझ्या पोटात होता म्हणूनच मी यूट्यूब चॅनल सातव्या महिन्यात चालू केलं होतं आणि त्याचा जन्म झाला त्याच दिवशी माझा यूट्यूबचा मेसेज आला आणि माझं पहिलं पेमेंटचा मेसेज आला होता. आणि पंधरा दिवसानंतर स्वराजला इन्फेक्शन होतं, तर पंधरा दिवसांनी स्वराजला मी बघितलं होतं आणि पंधरा दिवसांनी स्वराज घरी आला होता. तर ज्या दिवशी स्वराज घरी आला होता ना त्या दिवशी ते पैसे माझ्या अकाउंटला म्हणजे जमा झाले होते सतरा हजार पाचशे. तर तेव्हापासून मी सगळ्यात अगोदर मला ज्या लोकांनी मदत केली होती ना मी ती मदत त्यांना परत केली. सो असो, तर स्वरा आणि स्वराजला दोन चेन घेतलेल्या आहेत आणि मस्तपैकी स्वामींचे लॉकेट घेतलेले आहे. मलासुद्धा गोल्डची चेन आणि स्वामींचं लॉकेट बनवायचं होतं, परंतु म्हटलं जाऊ द्या, आधी मुलांचं म्हणजे काय म्हणतो आनंद महत्त्वाचा असतो. तर फायनली दादाने ना स्वराजसाठी मस्तपैकी केक ऑर्डर केलेला होता आणि दादा बोलले की स्वराजचा बड्डे आहे तर केक पण कट करूया. तर आम्ही सगळ्यात अगोदर दोन चेन घेतल्या, ज्या झाल्या होत्या एकतीसशे रुपयाच्या दोन चेन आणि लॉकेट स्वामींचे झालेले आहे.
इथं आज आम्ही भेट दिलेली आहे हरेश्वर ज्वेलर्स चेंबूर. खाली मी सर्व लोकेशन वगैरे टाकणार आहे. आणि thank you so much दादा, आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
आणि ते म्हणतात ना, मी फक्त असं म्हटलं होतं की मला चेन आणि स्वामींचं हे पाहिजे म्हणून, आणि अचानक तुमचं पेज त्या दिवशी माझ्या समोर आलं.
हा,
आणि आणि विशेष म्हणजे माझं मुंबईचं काही प्लॅनिंग नव्हतं, अचानक माझी माझी बहीण बोलली की तू ये, आणि त्याच टायमिंगमध्ये तुमचं पेज पण योगायोगाने समोर आलं.
स्वामी यायचं म्हटल्यावर कसे पण येतात ते परत. हा, ते जा.
त्याच्यामुळे मग आम्ही डायरेक्टली दादा बोलले तुम्ही शॉपला व्हिजिट द्या, इथं आलो.
तर तुम्ही कुठून आला ते पण सांगा व्हिडिओमध्ये.
मी पुण्यावरून आलेली आहे, तर पुण्यावरून आलेलो आहो आणि इथं आलेलो आहो. आणि दादाने सगळ्यात पहिले स्वराजचा केक कट केलेला आहे, तर त्याचा बर्थडे सेलिब्रेशन संध्याकाळचा आहे.
हॅपी बर्थडे.
तर चला दादा, thank you so much.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
आता स्वामींचं लॉकेट वगैरे तर मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि लॉकेट वगैरे घेतल्यानंतर आम्ही निघालेलो आहो बाहेर. बाहेर निघाल्यानंतर मला स्वराजला एक ड्रेससुद्धा घ्यायचा होता, त्याच्यासाठी आम्ही फायनली फिरत फिरत एका शॉपवर पोहोचलेला आहो आणि तिथं आम्ही बघत होतो की त्याला काय घ्यायचं काय नाही. परंतु मुंबईमध्ये एवढे महागडे कपडे दिसत होते ना, अकराशे बाराशेचा पॅन्ट आणि तेराशेचं शर्ट असं ते दाखवत होते. त्याच्यामुळे माझं मागं पुढे चालू होतं, घेऊ की नाही घेऊ की नाही. नंतर आम्ही आलेलो होतो सी एस टीला. हे काय आहे, कोणतं ठिकाण आहे, काय नगरपालिका, महानगरपालिका, बृहमुंबई महानगरपालिका, तिथलं हे नजारा आहे. तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप छान असा नजारा आहे. आणि इथं भरपूर लोक त्यांची व्हिडिओ शूट आणि हे काढायला येतात. आणि काल तर दिवसभर फक्त मी रील्स वगैरे शूट केल्या, कारण आजचा दिवस माझ्या मुलाचा होता आणि माझ्या मुलासोबत माझासुद्धा म्हणजे जन्मदिवस पुन्हा झालेला होता असे सर्वजण म्हणतात. कारण न सोपणी आहे, एक नऊ महिन्याचं बाळ आणि प्लस त्याच्यासोबत गोळा असणे, तर त्याच्यामुळे आमच्या दोघांचा पण नवा जन्म झालेला होता त्याच्यातूनच. तर सर्वांचे कॉल आले होते. माझ्या मोठ्या भावाचा आला होता, म्हणजे स्वराजच्या मोठ्या मामाचा कॉल आला होता, आजीचा कॉल आला होता, त्याच्या आप्पाचा कॉल आला होता. आणि इन्स्टावरून फेसबुकवरून एवढे मेसेज आहेत की मी त्यांना रिप्लायसुद्धा देऊ शकत नाही. तर फायनली आता इथं स्वराजची पूर्ण शॉपिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही इथंसुद्धा मस्तपैकी याचा आनंद घेतला. आणि चला, एक दिवस आपल्या मुलांना दिल्याने की हे नसते हो. त्या दिवशी स्वराला पूर्ण दिवस दिला, आज स्वराजला पूर्ण दिवस दिला. कारण कसं आहे, स्वराच्या बड्डेला काही ती आपल्यासोबत राहणार नाही, मग त्याच दिवशी मस्तपैकी एन्जॉय वगैरे करून घेतला, फुल टू धमाल. आणि तिला जे काही खायचं प्यायचं होतं ते पण करून दिलं आणि तिचं जे गिफ्ट आहे ते आता घेतलेलं आहे. आणि पंधरा ऑगस्टला जेव्हा मी जाणार आहे तेव्हा तिला तिचं गिफ्ट देणार आहे. तर फायनली इथं आम्ही बोलावलेली आहे टॅक्सी. टॅक्सीमध्ये बसलेलो आहो आणि निघालेलो आहो. म्हणजे सकाळी आम्ही निघालेलो होतो, मला बहुतेक वाटते अकरा की बाराला निघालो, तर आम्ही घरी संध्याकाळी पाच ते सहा या वेळेतच आलो. आणि घरी आल्यानंतर नंतर आम्ही स्वराजचं बर्थडे सेलिब्रेशन करायला चालू करून दिलेलं आहे. स्वराजच्या बापाचे मला भरपूर असे मॅसेज आलेले होते, परंतु मी त्यांना काही रिप्लाय केला नव्हता, कारण स्वराजची आतापर्यंतची शॉपिंगच तीन चार हजाराची झालेली होती. आणि माझ्या शिव्या खाल्ल्यानंतर त्या व्यक्तीने मला हजार रुपये पाठवलेले होते. आणि नंतर मग मी ते हजार रुपये जसे मला ज्या अकाउंटने आले तसेच मी त्याच अकाउंटने त्यांना परत करून दिलेले आहे. कारण मला त्या हजार रुपये घेऊन हे नाही हे करायचं की मी तर स्वराजच्या बड्डेला पैसे दिले होते. तर फायनली इथं आता पूर्ण फॅमिली एकत्र झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे आहे आमची कोकणची फॅमिली. तर आता इथं बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. सर्वांनी मस्तपैकी स्वराजसाठी बलून सजवले होते आणि स्वराज हसत होता, सेल्फी काढण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आम्हाला ना फोटो काढताना काही स्माईल येत नाही, नंतर भरपूर अशी स्माईल येते. परंतु स्वराजच्या जन्माचा म्हणजे जन्मला होता ना तेव्हा जेव्हा आठवते ना की काय परिस्थिती होती, म्हणजे रडू येत होतं तेव्हा की आपण या मुलाला जन्माला तर घातलं पण याच्या जन्मासाठी सुद्धा आपल्याला पैसे नाही असं तसं. परंतु स्वामींनी सुद्धा बहुतेक तेव्हा माझी परीक्षा बघितली आणि स्वामींनी सुद्धा म्हटलं असेल की ही मदत मागण्याची आणि रडण्याची तुझी वेळ लास्टची आहे, याच्यानंतर स कधीही तुला रडावं लागणार नाही आणि कोणालाही मदत मागायची वेळ येणार नाही. म्हणूनच आपल्या आयुष्यात अशा घटना घडत असतात. तर फायनली इथं आता स्वराजचं अक्षवंत चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या सगळ्या याच्यात असं नाही की कोणाला तरी आम्ही आठवण करत नव्हतो, स्वराजची भरपूर अशी आठवण येते येत होती, परंतु ती आता शिक्षणासाठी बाहेर आहे आणि वारंवार तिला बोलावणे मला योग्य वाटत नाही, त्याच्यामुळे सो असो. तर चला इथं सर्वात अगोदर आता स्वराजचा केक कट करणार आहोत, तुम्ही पण करा.
To you. Happy birthday dear Swaraj, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday to Swaraj, happy birthday to you. Cake cut करा. दिल गाए, बार बार दिल गाए, तुम जियो हजारों साल, तू मेरे है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
तुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
थांबा पोहे पोरांनो, थांबा सर्व, जेवून जावा, जेवून जावा.
बसा बसा. आणि त्याच्यानंतर सगळी संध्याकाळ झाल्यानंतर फायनली त्याच्या बापाने हिंमत केली आणि स्वराजला व्हिडिओ कॉल लावला होता. एकदा नाही दोनदा लावलेला होता, परंतु मी स्वतःहून ते रिजेक्ट केले आणि ते मी व्हिडिओ कॉल उचलले नाही. कारण कसं आहे, फक्त जन्म दिला म्हणून तो व्यक्ती बाप होत नसतो, बापाचं काहीतरी कर्तव्यसुद्धा पूर्ण करावं लागते असं मला वाटते. सो असो, तर इथं आता आमचा बर्थडेचा जो केक होता ना तो कट झालेला आहे आणि फायनली आम्हाला गिफ्ट भेटणं चालू झालेले आहेत. आणि स्वराजला ड्रेसेस सांगते, ड्रेसेस अर्धा डझनच्या वर झालेले आहेत. आता ही आहे आमची सिस्टर, कारण आमची आता स्वरा दिदी तर तिकडे आहे, परंतु ही पण आमची सिस्टर काही कमी नाही, ती खूप त्रास देते तर ही खूप प्रेम करते, असं आमचं कॉम्बिनेशन आहे. तर शरण्यानं अक्षवंत केलेलं आहे मस्तपैकी आणि स्वराजला गिफ्ट पण दिलेलं आहे, गिफ्ट दिलेलं आहे. अजून याच्यात काय दिलेलं ते माहिती नाही आहे. आणि अजून एक चॉकलेटचा बॉक्स. स्वराज मुंबईला गेला ना की त्याची लय मजा असते, म्हणजे त्याला ना चॉकलेट, नुसतं चॉकलेट चॉकलेट, मामाचा लाडका, मामीचा लाडका, सर्वांचा लाडका बनून जातो तिथं गेल्यानंतर आणि त्याचा तो फायदा उचलतो. फक्त एकाच व्यक्तीला तो तिथं घाबरतो सगळ्यात जास्त. तर आता इथं फायनली सर्वजण त्याला अक्षवंत वगैरे करून घेत आहे. तुम्ही बघू शकता ही आहे लावण्या, जी आली होती, खूप छान डान्सर आहे ही, म्हणजे खूप छान असा डान्स करते. तर आता सर्वांनी ती स्वराजला गिफ्ट दिलेले आहे, बघू शकता. आणि स्वराजची तर बल्ले बल्ले होत होती, कारण स्वराजला मिळत होते गिफ्ट आणि त्याला काही त्याला मस्त वाटत होतं. तर फायनली आता इथं आमचं झालेलं आहे सेल्फी टाईम. तर या सर्वजण सर्वजणांनी तुम्ही मस्तपैकी सेल्फी म्हणजे सेल्फी काढायला वगैरे. त्याच्यानंतर मस्तपैकी केलं आम्ही जेवण. आणि हे आहे स्वराजचे सर्व गिफ्ट, चार ते पाच सहा ड्रेस आहेत त्याचे. त्याच्यानंतर चॉकलेटचे बॉक्स आलेले आहे, कॅश पण आलेली आहे. ही आहे स्वराजची चांदीची चेन. आणि या बॉक्सेसमध्ये काय आहे ते मला माहिती नाही, ते मी नंतर उघडणारच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
आता बुबू मावशीच्या घरी
आता जेवण केलं म्हणा आम्ही,
आता आम्ही जेवण केलं, आम्ही झोपणार आहे.
आता आम्ही झोपणार आहे. तर हॅलो फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आता इथं एंड करत आहे. आज मस्त मजा आली. आम्ही मुंबईमध्ये होतो. मुंबईमध्ये स्वराजसाठी चेन घेतली, त्याच्यानंतर शॉपिंग केली, कपडे, त्याची शॉपिंग, त्याचे गिफ्टही भरपूर झालेले आहे जे उद्या मी दाखवणार आहे. तर आता मी झोपते कारण लय झोप येत आहे. उद्या अजून मला प्रमोशन व्हिडिओ आणि संध्याकाळी इथून निघायचं आहे अकोटसाठी, ट्रेननं जाणार आहे मी उद्या. ओके, तर चला बाय. तुम्हाला video आवडल्यास like, comment, share, subscribe करा.
Yes, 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 yes.
भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. तर त्याच्या पप्पाचे मी मेसेज केल्यानंतर दहा शिव्या दिल्यानंतर त्याने हजार रुपये पाठवले होते, पण मी ते परत केले. आणि त्याच्यानंतर एक फॉर्मॅलिटी म्हणून एक वेळा व्हिडिओ कॉल आला, बस, बाकी काही नाही. तर असो फॉर्मॅलिटी म्हणून फॉर्मॅलिटी करणारे आपल्याला लोक पण नको. तो नव्हता का असता तरी माझा मुलाचा वाढदिवस झालाच असता. चार वर्षापासून एकटीच करत आहे, आज पण एकटीच केले, वाढदिवस केलेला आहे. ओके, तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Good night.
Good night.
Babu good night बोल.
गुड नाईट बोल.
Good night, good night.
Bye.
Bye.
Swami दाखव त्यांना एक वेळा.
कुठे कुठे स्वामी?
स्वामी कुठे गेले? कुठे गेले का स्वामी? हा दाखव.
इथे. इथे.
श्री स्वामी समर्थ.
मला जय.
बघू बाबू, स्वामी दाखव.
हे
हे कोण आहेत बाबू?
स्वामी.
हा, कोणी गिफ्ट घेतलं तुला हे?
स्वामी. मम्मी घेतलं.
कोणाचा बर्थडे होता?
माझा.
दीदीचा कधी आपल्या?
आमच्या दीदीच्या आता.
दीदीला घेतलं का गिफ्ट?
हा.
काय घेतलं दीदीला?
अं, श्री स्वामी समर्थ घेतलं.
तुला काय घेतलं?
अं, हे घेतलं.
काय येते?
स्वामी महाराज.
स्वामी.
हा,
हा.
बाय बाय कर, बाय, गुड नाईट.
बाय.